केळी रुमनवाडी वर्सेस केळी कोतुळ एकोणीस वर्ष मुली यांच्यामध्ये होत आहे प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा. आदिवासी विकास विभाग
अरे वगैरे भांडण आपल्या.
शासकीय व अनुदानित आश्रमशाळेंच्या या स्पर्धा, यामध्ये एकोणीस वर्ष वयोगट हँडबॉलचा सामना आपण हा पाहत आहोत. या ठिकाणी व्यवस्थित चांगला पास त्या ठिकाणी दिलेला आहे आणि सुंदर असा गोल या ठिकाणी. काय नाव तुझं रे? जयश्री. जयश्रीने सुंदर असा गोल त्या ठिकाणी केलेला आहे आणि आपल्या टीमला त्या ठिकाणी बढत दिलेली आहे. पहा, केळी केळी रुमनवाडी या केंद्रातील पैठण आश्रमशाळेची ही विद्यार्थिनी जयश्री हिने सुंदर असा गोल त्या ठिकाणी केलेला आहे. पाहूया. हा, केळी कोतुळने बॉल मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु त्या ठिकाणी पास देण्यामध्ये थोडीशी चूक झाली आणि आता पुन्हा कोर्ट चेंज, अंपायरचा निर्णय त्या ठिकाणी कोर्ट चेंज झालेला आहे. फायनलचा सामना एकोणीस वर्ष वयोगट हँडबॉल, कोर्ट चेंज झालेला आहे. पाहूया केळी कोतुळ आणि केळी रुमनवाडी यांच्यातील हा चुरशीचा सामना, फायनलचा सामना. भांगरे सर या ठिकाणी आपल्या टीमला मार्गदर्शन करताना, त्याचबरोबर लेंडे सर देखील आपल्या टीमसाठी मार्गदर्शन करताना आपण पाहत आहोत. सोनोने सर हे देखील पैठण आश्रमशाळेतील जे खेळाडू विद्यार्थिनी आहेत त्यांना मार्गदर्शन करत आहेत. आपण सर्वजण पाहत आहोत. त्या ठिकाणी कोर्ट चेंजची सूचना त्या ठिकाणी पंचांनी दिलेली आहे. कोर्ट चेंज आणि त्यामुळे हॉल्ट देखील थोडासा झालेला आहे. पाहूया आता काय होतंय ते या सामन्यामध्ये. अंडर नाईन्टीनचा हा फायनलचा सामना आपण सर्वजण या ठिकाणी पाहत आहोत. जयश्रीला त्या ठिकाणी तहान लागलेली आहे. जयश्रीला पाणी द्या. हा पाणी.
हा?
जयश्रीला चांगला लागले, जयश्रीला पाणी द्या.
हो, मग ते बी आलंय त्याच्यात, काय अडचण नाही, काही अडचण नाही सर. हा, नाही एडिटिंग नाही सर, लाईव्ह चालू आहे. तुम्ही याच्यात बोला काहीतरी, बोला बोला ना.
मला काय यायचं नाही ना सर.
सुंदर असे गोल करण्याचा प्रयत्न, परंतु गोलकीपर तेवढा चुस्त आणि तंदुरुस्त, त्यामुळं त्या ठिकाणी पुन्हा एकदा जयश्रीने मारण्याचा प्रयत्न, परंतु पुन्हा एकदा गोलकीपरने व्यवस्थित अडवलेला आहे. पाहूया पुन्हा एकदा आता अ, हा, त्या ठिकाणी जयकर पास देण्याचा प्रयत्न आणि जयश्री मारण्याच्या प्रयत्नात आणि हा गोल झालेला आहे. जयश्रीने अतिशय सुंदर असा गोल त्या ठिकाणी केलेला आहे आणि जयश्री ही पैठण आश्रमशाळेतील आयकॉन खेळाडू आणि तिनेच त्या ठिकाणी तिचे दोन वैयक्तिक गोल त्या ठिकाणी झालेले आहेत. पाहूया आता पुढं काय होत आहे. सुंदर असं पासिंग, केळी कोतुळची टीम देखील तेवढे. जयश्रीकडे बॉल आणि आता जयश्रीचा पुन्हा एकदा गोल. जयश्रीच्या हातात बॉल गेल्यानंतर गोलच होतोय. नाही झालं, लाईन कट झाला का? ओके, लाईन कट झाल्यामुळे अंपायरने त्या ठिकाणी गोल दिलेला नाही. सोनवणे सरांचं सुंदर असं मार्गदर्शन आपल्या खेळाडूंना त्या ठिकाणी होत आहे. सुंदर पासिंग, पुन्हा एकदा पुन्हा एकदा जयश्रीच्या हातात बॉल. पाहूया काय होतंय आता. जयश्री जयश्री जयश्रीचा हा सुंदर प्रयत्न, परंतु त्या ठिकाणी ती असफल झालेली आहे. पाहूया, हा जयश्रीने सुंदर असा पास दिलेला आहे. हा जयश्रीचा खूप नाईन मीटर पास त्या ठिकाणी अंपायरचा निर्णय. पाहूया नाईन मीटर पास मध्ये आता जयश्री काय कारनामा करू शकते आपल्या टीमसाठी. सुंदर असा या ठिकाणी गोल झालेला आहे आणि केरमनवाडीचा जो संघ आहे तो आघाडी, निर्णायक आघाडी त्या ठिकाणी घेताना आपण पाहत आहोत. पाहूया केळी कोतुळचा संघ कशा प्रकारे त्यांना फाईट देत आहे. सुंदर पासिंग त्या ठिकाणी केळी कोतुळ संघाचं देखील. सेंटर पास त्या ठिकाणी लाईन कट करून खेळायला सुरुवात करायचं, अशा पद्धतीचा अंपायरचा निर्णय झालेला आहे. पाहूया, पास, सुंदर पास दिलेला आहे.
येड्या पोऱ्या डायरेक्ट इकडे घेऊन जा.
बॉल देण्यामध्ये गडबड होण्यात, हा अंपायरचा त्या ठिकाणी ब्ल्यू अंपायरचा निर्णय त्या ठिकाणी ब्ल्यू टीम ला पास देण्यासाठी त्यांनी सांगितलेलं आहे. आणि पैठण आश्रमशाळेतले जे खेळाडू मुली आहेत त्यांचा सुंदर असा पास आणि जयश्रीकड पास देण्याचा प्रयत्न, परंतु त्या ठिकाणी त्या चुकलेल्या आहेत. पाहूया आता.
पूजा काय घ्या पूजा.